इयत्ता सातवी, विषय मराठी या पुस्तकातील थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे हा पाठ आज आपण अभ्यासूयात. या पाठामध्ये वीणा गवाणकर यांनी डॉक्टर खानखोजे यांच्या समाजसेवेविषयी, त्यांनी शेतीमध्ये केलेल्या विविध प्रयोगांविषयी माहिती दिलेली आहे. डॉक्टर खानखोजे हे एक महान क्रांतिकारक व आंतरराष्ट्रीय दर्जाचे कृषितज्ञ होते. त्यांचा जन्म सात नोव्हेंबर अठराशे त्र्याऐंशीला महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यात झाला. तेथेच त्यांचे शिक्षणही झाले. वीणा गवाणकर यांच्या डॉक्टर खानखोजे नाही चिरा या पुस्तकातील हा पाठ्यांश आहे. महान क्रांतिकारक व आंतरराष्ट्रीय कृषितज्ञ डॉक्टर पांडुरंग खानखोजे. गदर क्रांतीचे प्रणेते ते मेक्सिको शेतीतले जादूगार असा प्रवास करणाऱ्या डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे उर्फ भाऊ यांचं सारं आयुष्यच विस्मयकारी घटनांनी भरलेलं आहे. गदर क्रांती या शब्दाचा अर्थ पाहूयात. गदर म्हणजे विद्रोह. युद्धासारखी जेव्हा परिस्थिती होते तेव्हा त्या परिस्थितीचा फायदा घेऊन ब्रिटिशांच्या विरोधात केलेला सशस्त्र उठाव म्हणजे गदर क्रांती. प्रणेते म्हणजे प्रेरणास्थान, विस्मयकारी म्हणजे आश्चर्यकारक. तात्या आजोबांच्या मांडीवर बसून लहानगे भाऊ सतत स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत असत. भाऊ हे आजोबांचे तसेच आईचेही अतिशय लाडके होते. भाऊ प्राथमिक शाळेत जाऊ लागले तसे त्यांचे मित्रमंडळही वाढू लागले. भाऊ व त्यांच्या साऱ्या मित्रांची माडीवरच्या खोलीत बंद दाराआड बसून काहीतरी खलबतं चालायची. खलबतं चालणे म्हणजे दीर्घकाळ चर्चा चालणे. इंग्रजांना व त्यांच्या सैन्याला कसं पळवून लावता येईल याचे ते डावपेच आखत असत. डावपेच आखणे म्हणजे एखाद्या लढाईसाठी लढाईच्या चाली, आराखडा तयार करणे. लहानपणापासूनच इंग्रज सरकारविरुद्धचा तीव्र असंतोष, तीव्र म्हणजे कडक, असंतोष म्हणजे असमाधान. तीव्र असंतोष भाऊंच्या मनात होता. इंग्रजांना देशाबाहेर काढल्याशिवाय देशाची परिस्थिती सुधारणार नाही म्हणून त्याविरुद्ध लढा द्यायचा असं भाऊंनी मनोमन ठरवलं. मनोमन ठरवणे म्हणजे स्वतःच्या मनाशी पक्के करणे. पुढे खेडोपाडी जिथे संधी मिळेल तिथे भाऊ स्वदेशी चळवळ, भारतीय इतिहास, भारतीय स्वातंत्र्य या विषयांवर भाषणं देत असत. खेडोपाडी म्हणजे खेड्यामध्ये वस्त्यांवर संधी मिळणे, मोका सापडणे. स्वदेशी चळवळ म्हणजे परदेशी वस्तू न वापरता स्वदेशी वस्तू वापरण्यासाठी महात्मा गांधीजींनी केलेलं आंदोलन. जिथे संधी मिळेल तिथे या सर्व विषयांवर ते भाषणं द्यायचे आणि लोकांचं प्रबोधन करायचे. स्वातंत्र्यासाठी कार्यरत असताना भाऊंनी शिक्षण योग्य प्रकारे पूर्ण करावं, लग्न करून संसार करावा असं त्यांच्या वडिलांना वाटत होतं. परंतु भाऊंचं मन वळवण्यात वडिलांना काही यश आलं नाही. मन वळवणे म्हणजे मन तयार करणे.
स्वातंत्र्यलढ्यात सक्रिय सहभाग असणाऱ्या लोकमान्य टिळकांच्या भेटीगाठीसाठी भाऊ पुण्याला गेले. सक्रिय म्हणजे क्रियाशील. तिथे त्यांच्या सहवासात ते राहू लागले. त्यांच्या सहवासात राहणं ही भाऊंना मोठी पर्वणीच वाटत असे. पर्वणी वाटणे म्हणजे खूप मोठी, भरपूर आनंद देणारी अशी संधी. भाऊंना रणशास्त्र शिकावं असं वाटत होतं. रणशास्त्र म्हणजे लष्करी शिक्षण, शस्त्रांनी लढा देण्याचं शिक्षण. टिळकांनीही त्याला अनुमती दिली. अनुमती देणे, परवानगी देणे. इंग्रज सरकारच्या आधुनिक शस्त्रास्त्रांनी सज्ज अशा सैन्याशी टक्कर जर द्यायची असेल तर परदेशी जाऊन आधुनिक लष्करी शिक्षण घ्यावं असं टिळकांनी त्यांना सल्ला दिला. सन एकोणीसशे सहा साली लोकमान्य टिळकांच्या सांगण्यावरून त्यांनी मायदेश सोडला. मायदेश म्हणजे मायभूमी. अमेरिकेतील सान राफाएल येथील लष्कर लष्करी शिक्षण देणाऱ्या अकॅडमीत भाऊ दाखल झाले. अकॅडमी म्हणजे सर्वांगपूर्ण शिक्षण देणारी प्रशाला. शिस्तपालन, अभ्यासातील प्रगती, सर्व प्रकारच्या कामातील तत्परता, शरीर चापल्य पाहून अकॅडमीतील शिक्षकवर्ग भाऊंवर खुश होता. चापल्य म्हणजे चपळता, शरीराची चपलता. लष्करी शिक्षण घेत असताना कोणतीही उणीव राहू नये. उणीव म्हणजे कमतरता, म्हणून ते प्रयत्नांची पराकाष्ठा करत. प्रयत्नांची पराकाष्ठा करणे म्हणजे आटोकाट प्रयत्न करणे, खूप खूप प्रयत्न करणे. एकोणीसशे दहा साली टमाल पेस मिलिटरी अकॅडमीचा डिप्लोमा त्यांनी मिळवला. भारतीय बहुजन समाज शेतकऱ्यांचा आहे. शेती सुधारण्यावरच त्यांची खरी उन्नती व आर्थिक स्वातंत्र्य अवलंबून आहे. उन्नती म्हणजे विकास, प्रगती. कृषक व श्रमजीवी एकत्र आले. कृषक म्हणजे शेतकरी, श्रमजीवी म्हणजे कामगार, तर इंग्रजांना सहज देशातून घालवून देऊ शकतील असा त्यांना विश्वास होता. इंग्रजांना जर घालवायचं असेल तर शेतकरी व कामगारांनी एकत्र यावं यावर त्यांचा विश्वास होता. शेतीच्या निमित्तानं बहुजन समाजात क्रांतीचा प्रचार करता येईल. प्रचार करणे, जाहीरपणे बोलबाला करणे अशा विचारानं त्यांनी कृषीशास्त्र शिक्षण पूर्ण करायचं ठरवलं. वॉशिंग्टन स्टेट कृषी महाविद्यालयात त्यांनी पदव्युत्तर शिक्षणासाठी नाव नोंदवलं. वॉशिंग्टन अमेरिकेतील एक राजधानीचं शहर आहे आणि पदव्युत्तर शिक्षण म्हणजे B A, B S C, B com यांच्यानंतरचं जे पुढे शिक्षण घेतलं जातं, M A, M S C, M com वगैरे, त्याला पदव्युत्तर शिक्षण असं म्हणतात. एकोणीसशे तेरा साली त्यांनी मास्टर ऑफ सायन्स म्हणजेच एम एस ही पदवी मिळवली.
कृषी शिक्षण घेत असताना त्यांनी अमेरिकेत क्रांती केंद्र काढली. गदर उठावाच्या आखणीत ते आघाडीवर होते. लाला हरदयाळ, पंडित काशीराम, विष्णू गणेश पिंगळे, वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, भूपेंद्रनाथ दत्त हे क्रांतिकारक त्यांचे सहकारी होते. सशस्त्र लढा संघटित करण्यासाठी, संघटित करणे म्हणजे एकत्र करणे, त्यांनी Japan, America, Canada, Iran, Moscow, Berlin अशी भ्रमंती केली आणि अपार साहसे अंगावर घेतली. जपान हा आशिया खंडातील एक देश आहे. कॅनडा उत्तर अमेरिका खंडातील एक देश आहे. इराण मध्य पूर्व खंडातील एक आखाती देश आहे. मॉस्को पूर्वीच्या सोव्हिएत रशियाची राजधानी आहे. बर्लिन ही जर्मनी देशाची राजधानी आहे. या सर्व ठिकाणी भ्रमंती केली. भ्रमंती केली म्हणजे भटकणे, फिरणे. अपार, अपार म्हणजे अथांग, प्रचंड आणि भरपूर अपार अशी साहसं त्यांनी अंगावर घेतली. कृषीशास्त्रात डॉक्टरेट प्राप्त केल्यानंतर, डॉक्टरेट म्हणजे master of philosophy, P H D, पदव्युत्तर शिक्षणानंतर एखाद्या विषयावर प्रबंधात्मक लिखाण केल्यावर मिळणारी विद्यापीठीय पदवी. मेक्सिको येथील सरकारी कृषी विद्यालयात त्यांची प्राध्यापकपदी नेमणूक झाली. त्यांच्या अध्यापनाचा, अध्यापन म्हणजे शिकवणे, लौकिकही वाढत होता. लौकिक वाढणे म्हणजे कीर्ती पसरणे. जमीन आणि पिके या विषयात त्यांच्या शब्दाला मोल आलं. मोल येणे, किंमत येणे. जेनेटिक्स या विषयात त्यांचा दबदबा वाढला. जेनेटिक्स म्हणजे अनुवंशशास्त्र. जनक पिढीतील गुणधर्म पुढच्या पिढीत कसे संक्रमित होतात याचा अभ्यास करणारा हा विषय आहे. दबदबा वाढणे, दरारा वाढणे. राष्ट्रीय प्रदर्शनात मिळालेल्या प्रथम पुरस्कारामुळे त्यांचा लौकिक अमेरिकेतील भारतीय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला. अध्यापनाव्यतिरिक्तच्या वेळात, अध्यापन करणे म्हणजे शिकवणे, वेळात त्यांनी त्यांच्या प्रयोगशाळेत आणि प्रयोगक्षेत्रात गव्हावर अभ्यास सुरू केला. त्या प्रयोगातून त्यांनी गव्हाचे विविध वाण तयार केले. वाण म्हणजे नवीन संकरित बियाण्याचे मूळ सूत्र. पावसाळ्यात नि उन्हाळ्यात येणाऱ्या गव्हाची संकरित जात. संकरित म्हणजे फलन प्रक्रियेत भिन्न वनस्पती पेशींचं मिश्रण करायचं. वनस्पतींच्या पेशींची मिश्रण प्रक्रिया म्हणजे संकरित करणे. तांबेरा, तांबेरा म्हणजे पिकावर येणारी एक प्रकारची कीड आहे. तांबेरा न पडणारी आणि बर्फालाही दाद न देणारी, विपुल उतारा देणारी जात, अत्यंत कमी पावसात भरपूर उतारा देणारी जात इत्यादी. डॉक्टर खानखोजेंचा जेनेटिक्स क्षेत्रातला अभ्यास, जमीन आणि पिके या बाबतीतले प्रयोग, गव्हावरचे संशोधन इत्यादी लक्षात घेऊन मेक्सिकन सरकारच्या शेतीसुधार मंडळाने त्यांना आमंत्रण दिलं. आमंत्रण देणे, बोलावणे. संपूर्ण मेक्सिकोचा अभ्यास दौरा करावा, सर्व ठिकाणच्या कृषी संस्था, संशोधन केंद्रे पाहावी, शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांच्या अडचणी, अनुभव, विचार समजून घ्यावे, सुधारणा सुचवाव्या, या कामगिरीवर डॉक्टर खानखोजेंची नेमणूक झाली. त्यांच्या दौऱ्याची मेक्सिकन सरकारने व्यवस्था केली. व्यवस्था करणे, नियोजन करणे. या दौऱ्यानंतर त्यांनी मेक्सिकन जनतेचे मुख्य अन्न असलेल्या मक्याची पैदास नि दर्जा, दर्जा म्हणजे श्रेणी, वाढवण्याच्या दृष्टीने संशोधनाला सुरुवात केली. मेक्सिकोतील तेओसिंतले ही निरुपयोगी वनस्पती आणि मका यांचं संकरण करून त्यांनी तेओ मका ही मक्याची नवी संकरित जात निर्माण केली. एकेका मक्याच्या ताटावर तीस तीस कणसे आणि ती डाळिंबाप्रमाणे संपूर्णपणे भरलेली. अमेरिकेत यशस्वी झालेले मक्यासंदर्भातील प्रयोग त्यांनी मेक्सिकोत राबवले. त्यामुळे मेक्सिकोत मक्याची लागवड आणि पैदास उत्तमरित्या वाढली. मेक्सिकन सरकारने एकोणीसशे तीस सालचा राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाचा ठरणारा आणि संशोधनासाठी असणारा पुरस्कार देऊन डॉक्टर खानखोजेंचा गौरव केला. गौरव करणे, सन्मान करणे. गहू मक्यानंतर त्यांनी तूर, चवळी यांचे विविध वाण तयार केले. सोयाबीनची लागवड करण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले. प्रोत्साहित करणे, उत्तेजन देणे. त्यांनी शेवग्यावरही संशोधन केले. शेवग्याचा पाला, मुळ्या, शेंगातील बिया आणि त्या बियांपासून मिळणारे सुगंधी तेल यांचे महत्त्व विशद करणारी, महत्त्व विशद करणे, महत्त्व समजावून सांगणे पुस्तिका प्रकाशित करून सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली. अपार देशप्रेम असणारा एक क्रांतिकारक, शेतकऱ्यांविषयी कळकळ असणारा, कळकळ असणे, आस्था असणे, तळमळ असणे, एक कृषीतज्ञ म्हणजे डॉक्टर पांडुरंग खानखोजे होय. मुलांनो, आपल्या भारतामध्ये अशा अनेक थोर विभूती होऊन गेलेल्या आहेत. आपण त्यांची ओळख करून घेऊयात, त्यांच्या कार्याचं महत्त्व समजून घेऊयात आणि त्यांच्यासारखीच समाजसेवा, मानवसेवा आपल्यामध्येही रुजवूयात. हाच संदेश या पाठामधून घेऊयात.